नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर आता मृण्मयीला मोबाईलवरती सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो, बघ कोण होतं ते, बघ उमेर होता तो. तेव्हा आता मृण्मयी लगेच तो व्हिडिओ बघते तर तिलाही धक्का बसतो, कारण त्या व्हिडिओमध्ये गुंजाबरोबर खरंच उमेर असतो. तेव्हा कबीर बोलतो, उमेर माझ्या बाईकवरती गुंजाला घरी घेऊन गेला होता आणि मी आणि आई बरोबर पाठीमागून निघालो होतो. अगं आईने आज सकाळी ज्या कंपनीत गुंजाला नेलं होतं ना, ती कंपनी फ्रॉड होती. तिथे आम्ही धावत गेलो आणि सर्वांना वाचवलं. मग तिथे पोलिसांनाही बोलवलं होतं, पण तुला माझ्यावर विश्वास ठेवायचाच नाही आहे ना, म्हणून हे प्रूफ द्यावं लागते. आता लगेच मृण्मयीला तिचे सकाळचे बोलणे आठवते. तिने कसा कबीर आणि गुंजावरती संशय घेतलेला असतो हे सगळं काही तिला आठवतं. आता लगेच ती कबीरला म्हणते, सॉरी कबीर, खरंच चुकलं माझं. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी प्लीज मला सतत स्वतःला प्रूफ करायला लावू नको. मी तुझ्यावर हात उचलायला नको होता, पण तुझा संयम चुकला होता, त्यामुळे मी नाही अडवू शकलो. पण ज्या तऱ्हेने तू माझ्यावर संशय घेते ना, वागते बोलते ते सगळं चुकीचं आहे. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, तुला माझी गरज भासत नाही ना कबीर? असे आता ती कबीरला विचारू लागते. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे असे म्हणत असते. तेव्हा कबीर म्हणतो, हा काय प्रश्न आहे तुझा? तेव्हा मृण्मयी बोलते, माझा प्रश्न टाळतोय का तू? ज्या अर्थी तुला माझी गरज भासत नाही त्या अर्थी तुझं कुठेतरी भागतंय असं मला वाटते. यात काय चुकलं माझं? त्या कबीर म्हणतो, मृण्मयी तू लहानपणापासून मला ओळखते, पण तरीही मी कसा हे तुला समजलं नाही. मी तसा माणूस नाही आहे मृण्मयी. आता संशय घेणं बंद कर आणि चल घरी, सर्वजण वाट बघताय. तरी ते आता कबीर मृण्मयीला घेऊन घरी आलेला असतो. तर आता मृण्मयीला बघून सर्वजणांच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा लगेच माया म्हणते, माझी मृण्मयी आली. लगेच माया आता मृण्मयीला मिठी मारते. तेव्हा मृण्मयी लगेच रडू लागते. तेव्हा माया विचारते, are you okay ना मृण्मयी, बरी आहेस ना तू? तेव्हा आता मृण्मयी म्हणते, हो मम्मा. आता मृण्मयी तिच्या बाबांना म्हणजे सर्वेशलाही मिठी मारते. तेव्हा लगेच माया म्हणते, कबीर तू मारलं माझ्या मुलीला, अरे किती त्रास देताल तुम्ही तिला. तेव्हा सर्वेश म्हणतो, माया गप्प बैस जरा. तेव्हा माया म्हणते, वा सर्वेश वा, इतकं सगळं होऊ नये तू माझ्यावरच डाफरतोय. या लोकांनी आपल्या मुलीला इतका त्रास दिलाय, तिचा जीव नकोसा करून टाकलाय, त्यामुळे तिला घर सोडावं लागलं. तर तू त्यांचीच बाजू घे, मोलकरणीला बाईकवर घेऊन फिरतो, एवढी मजल गेली या कबीरची तुझ्या जावयाची बघ. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही मम्मा, माझीच मिस्टेक झाली होती, तो कबीर नव्हता, उमेर आणि गुंजा बाईकवरती चाललेले होते, बाईक कबीरची होती, I am sorry. आता मृण्मयी सगळ्यांची माफी मागते. तेव्हा माया म्हणते, कशावरून तो उमेर होता? या कबीरने काहीतरी सांगितलं असेल आणि तुझा विश्वास जिंकून घेतला असेल, खोटारडा कबीर. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, मम्मा मी C C T V footage बघितलंय. तेव्हा माया म्हणते, दरवेळेस ही मोलकरणी ना काहीतरी घोळ करते, पण ती जर इथे नसती ना तर हे सगळं घडलंच नसतं.
तेव्हा आता कबीरला लगेच राग येतो गुंजाबद्दल बोलल्यानंतर. कबीर बोलतो, हो का, मग असंही म्हटलो असतो आपण, मृण्मयीचा जर स्वभाव संशयी नसता तर इतकं सगळं घडलंच नसतं. तेव्हा माया म्हणते, वा कबीर, तू अजूनही माझ्याच मृण्मयीला सुनावतोय. तेव्हा सर्वेश म्हणतो, काय चुकीचं बोलला तो? अगं तू खतपाणी गाडू मृण्मयीचा संशय वाढवते आणि त्या गुंजाला बिचारीला कशाला नावं ठेवते? तिने त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी किती धडपड केलेली तुला माहिती नाही का? पतंग महोत्सवात ते सगळं. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, खरंच दादा, गुंजाने आमच्या घरासाठी खूप काही केलंय, त्यामुळे मृण्मयीलाच तिचा दृष्टिकोन बदलायला हवा, एवढा संशय नको ना. तेव्हा सर्वेश बोलतात, मृण्मयी बाळा, संशय घेण्याची गल्लत करू नको, या संशयी स्वभावामुळे सगळ्यांच्या मनात तुझ्याबद्दल अडी निर्माण होती. आता सर्वेश मामा मृण्मयीला समजावू लागतात. तेव्हा मधू मनाशीच म्हणते, सर्वेश दादा नको ना माफी मागण्याची, बिलकुल अजूनही काही चूक करू नको. संशय खरा आहे मृण्मयीचा, कारण कबीरने खूप काही लपवलंय आमच्यापासून. मग आता मृण्मयीला समजावून झाल्यानंतर लगेच सर्वेश मामा बोलतात, चला मधू आम्ही निघतो, असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. त्यानंतर इथे रात्री गुंजाने तिचे गाठोडे भरलेले असते, तिने पूर्णपणे तयारी केलेली असते. ती मनाशी म्हणत असते, आता माघार घेऊन चालणार नाही. पोस्टमन दादांना फोन करायला सांगितला होता नऊ वाजता, पण अजून कसा आला नाही. तेवढ्यात लगेच फोन वाजतो. तर मधू म्हणते, फोन वाजतोय का? लगेच ती बाहेरचा हॉलमधला फोन उचलते. तर गुंजाच्या आईचं सगळं काही बोलणं आता मधू ऐकत असते. तेव्हा लगेच बाबळी बोलते, काय ग गुंजे, एवढ्या घाईघाईत का फोन करायला लावला? समजा काही ठीक आहे ना तिकडे? तेव्हा गुंजा म्हणते, हो मला काय धाड भरली, सगळं काही ठीक आहे आई इथे. तेव्हा मग बाबळी विचारते, मग कशासाठी घाईघाईने पोस्टमन दादांना फोन करायला सांगितला? ते गुंजा बोलते, ते आय म्या उद्याच्याला येते तिकडं डोंगरवाडीला. तेव्हा बाबळी म्हणते, काय तुझं डोसकं ठिकाणावर आहे का? इथे सत्यता गायब आहे आणि तो गुद्या डोक्यावर बंदूक घेऊन बसलाय, नाही नाही इकडे येऊ नको तू. त्या गुंजा बोलते, अगं आय मला तुझी याद येऊन राहिली आणि तू असं म्हणते का? तेव्हा लगेच बाबळी म्हणते, अगं तिथे जावयांची आई असेल ना मग? तेव्हा गुंजा म्हणते, हो त्या तर आहेच आणि लय चांगले आहे खरंच त्या. त्या बाबळी म्हणते, मग त्यांचे पाय डोकं चेपून दे, मग मला बरं वाटेल. ग त्यांच्या हातालाही माया असेल माझ्यासारखीच, मग मग तुला माझी आठवण येणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते, अगं वय हाय ते सगळं खरं आहे, पण मला ना तुझा चेहरा बघायचा आणि तुझ्या हातची भाकर खायची. तेव्हा बाबळी म्हणते, जावयासंग भांडण तर नाही झालं ना गुंजे तुझं? दे बरं फोन दे त्यांना. तेव्हा गुंजा बोलते, ते कामासाठी बाहेर गेलेले आणि भांडण वगैरे काही झालं नाही. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, इकडं फिरकू नको गुंजे, इकडं येण्याचं डोसक्यातून काढून टाक, तुला सांगते. तेव्हा गुंजा बोलते, आय म्या उद्याच्याला तिकडे येते, मग तुला समजा काही सांगते आणि आता फोन ठेवते. असे म्हणून आता गुंजा फोन ठेवते आणि रडू लागते. गुंजा मनाशीच म्हणते, नशिबाने पण असं अडकवलंय ना, खोटंही बोलता येत नाही आणि खरंही सांगता येत नाही, जीभ अशी रड झाली.
धड खरं सांगता येत नाही आणि खोटं मनाला सहनही होत नाही. काय करावं ना काही सुचत नाही, पण आता मला माघारी फिरकावंच लागेल असे गुंजा मनाशीच म्हणत असते. तर आता इथे मधुलाही गुंजाचं आणि तिच्या आईचं बोलणं ऐकताच खूपच वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात मृण्मयी येते आणि म्हणते, कबीर चल मी तुला जेवायला वाढते. आता ती मधूकडे बघत असते तर मधू खूप अस्वस्थ झालेली असते. तेवढ्यात कबीरही येतो आणि विचारतो, आई कुणाचा फोन होता ग? तेव्हा मधू बोलते, नाही तसा कुणाचा फोन नव्हता. तेव्हा लगेच कबीर बोलतो, चल आई जेवण करून घेऊ. तेव्हा मधू म्हणते, नाही मला भूक नाही, तुम्ही घ्या जेवून, मी माझ्या रूममध्ये. असे म्हणून आता मधू तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा मृण्मयी आता कबीरला जेवायला वाढत असते. तेवढ्यात सकाळी कबीरच्या पायाला लागलेलं असतं ते लगेच अचानक दुखायला लागतं. तेव्हा कबीर आई ग असे म्हणतो. तेव्हा मृण्मयी लगेच धावत त्याच्याकडे येते आणि म्हणते, काय झाले कबीर? तेव्हा कबीर बोलतो, सकाळी ना पाय मुरगळला होता. मृण्मयी म्हणते, दाखव दाखव कुठे लागले, मला काही बोलला नाही तू, दाखव बरं. तेव्हा कबीर लगेच म्हणतो, नाही नको, माझं माझं मी बघेन. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये गुंजा लगेच कबीरला खाली बसवते आणि म्हणते, दाखवा बरं कुठे लागलंय पायाला. आता लगेच गुंजा कबीरचा पाय चोळून देत असते. तेव्हा लगेच गुंजा कबीरकडे वचन मागते, म्हणते, साहेबा मला एक वचन द्या. तेव्हा कबीर म्हणतो, काय देणार आहे आता तुला, तू इतकं सगळं काही दिलंय आमच्या घराला, मी काय देऊ? तर लगेच गुंजा हात पुढे करते आणि म्हणते, मला फक्त एकच वचन पाहिजे साहेबा. कबीर लगेच तिच्या हातात हात देतो आणि म्हणतो, बोल काय हवंय दिलं तुला. तेव्हा गुंजा म्हणते, मला रजा द्या साहेबा, मला इथून कायमचं निघून जायचंय. आता मात्र कबीरलाही धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.